सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
वाढलेला टक्का सत्ता बदलाची नांदी, शरद लाड यांचा पलूसमध्ये दावा. पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर आज मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी क्रांती साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांनी पलूस शहरातील विविध मतदान केंद्रांना भेटी दिल्या. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी मतदानाच्या वाढत्या टक्क्याचे विश्लेषण केलं. हा वाढलेला टक्का म्हणजे मागील सत्ताधारी मंडळींच्या विरोधात जनतेच्या मनातील खदखद असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. लाड म्हणाले की सध्या भारतीय जनता पक्षाला भाजप पोषक वातावरण दिसून येत आहे. मतदारांमध्ये मोठा उत्साह असून लोकांमध्ये मतदानाविषयी चांगली जागृती निर्माण झाली आहे. अनेक मतदान केंद्रावर युवक, युवती, पुरुष आणि महिला यांनी मतदानासाठी लांबच लांब रांगा लावल्याचं चित्र दिसून आलं. वृद्ध व दिव्यांग व्यक्तींनीही मोठ्या प्रमाणात मतदानाचा हक्क बजावला असल्याने यावेळी मतदानाचा टक्का मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. हा वाढलेला टक्का म्हणजे बदलाची नांदी असल्याचे मत त्यांनी व्यक्त केलं. पुढे त्यांनी सत्ताधारी मंडळींना थेट इशारा देत म्हटलं की पलूस नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने आज जे मतदान होत आहे ते मागील सत्ताधारी मंडळींच्या विरोधात जनतेच्या मनात असलेल्या खदखदीमुळे मोठ्या प्रमाणात होत आहे. आज सर्वच मतदान केंद्रावर मतदानाचा टक्का वाढलेला दिसत असून याचा फायदा नक्कीच आमच्या सर्व उमेदवारांना होणार आहे, असंही लाड यांनी ठामपणे सांगितलं. या भेटीदरम्यान त्यांच्यासोबत पलूस शहर अध्यक्ष रामानंद पाटील यांची उपस्थिती होती.
पालिकेच्या आज मतदानाचा दिवस आहे आणि सगळ्या मतदान केंद्रावर मी भेटी दिल्या. निश्चितपणानं उत्साहानं लोकांनी रांगा लावलेल्या आहेत. उत्स्फूर्तपणे आजचं मतदान होत आहे आणि मतदानाचा टक्का निश्चितपणे गेल्या 2016पेक्षा वाढणार आहे आणि हा मतदानाचा टक्का, वाढलेला टक्का हा भारतीय जनता पार्टीला उत्स्फूर्त मतदान होत असल्याचं एक चिन्ह आहे. निश्चितपणे 21 तारखेला जो निकाल होणार आहे त्यात असं दिसेल की उत्साहाने जे मतदान झालं, त्यांचे जो रोष होता त्याचा परिणाम भारतीय जनता पार्टीला चांगलं मतदान होण्यात आला आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या बाजूनच हा कौल येईल असा विश्वास मला वाटतो.